shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाचे 15 दिवस हे अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. या 15 दिवसांमध्ये आपण आपले पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध करत असतो. असे मानले जाते की या दिवसांमध्ये आपले पूर्वज हे मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपात पृथ्वीवरती येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे तिथीनुसार श्राद्ध घालत असतो, परंतु ज्यांना तिथी माहीत नाही किंवा या पितृपक्षाच्या काळामध्ये काही सुतक पडलं किंवा काही अडचणी आल्या तर हे सर्वजण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध जे आहे तर ते घालत असतात. आणि म्हणून जर तुम्हाला या पितृपक्षामध्ये तुमच्या पूर्वजांची तिथी माहिती नसेल किंवा तुम्हाला या 15 दिवसांमध्ये तुमच्या पूर्वजांचं श्राद्ध हे घालता आलं नसेल तर अशा सर्व लोकांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं म्हणजे आपल्या पितरांचं श्राद्ध पिंडदान जे आहे तर ते करायचं आहे. या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पितृपक्ष संपायच्या अगोदर आपल्याला अशा ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. हा दही भात ठेवल्याने पितृ तृप्त होतील, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. कितीही प्रखर पितृदोष आपल्या कुंडलीमध्ये असेल तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळेल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, वाईट नजर, पितृदोष हा संपूर्णपणे निघून जाईल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. तर पितृदोष म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाही किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. हे केवळ एका पिढीतच नाही तर पिढ्यानपिढ्या जुना पितृदोष जो आहे तर तो आपल्याला लागत असतो. म्हणजे आपले सासू सासरे आहे तर त्यांचाच पितृदोष आपल्याला लागतो असं नाही, तर त्यांचे सासू सासरे जे आहे तर त्यांचा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला भोगावा लागत असतो. आणि पितृदोष हा साधारण 7 किंवा 3 पिढ्यांचा जो आहे तर तो लागत असतो. तसेच जी मुलगी लग्न करून आपल्या सासरी जाते तेव्हा त्या स्त्रीला, त्या मुलीला माहेरचा पितृदोष जो आहे तर तो सुद्धा लागत असतो. जर माहेरच्या कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष त्या मुलीसोबत तिच्या सासरीसुद्धा जात असतो आणि तिथे सुद्धा अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून या पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. पितृदोष घरामध्ये आहे हे कसे ओळखायचे? तर पहा, आपल्या घरामध्ये मुलं बाळ नसणे, अनेक उपाय करूनही एखाद्या जोडप्याला अपत्य सुखापासून वंचित ठेवले जाते किंवा एखादं मूल जन्माला आलं तर ते मंद, अपंग वगैरे जे आहेत तर ते असतात, नाहीतर मुलं जन्माला येताच ते मरण पावतात, जास्त दीर्घकाळ ती मुलं टिकत नाही. तसेच नेहमी तोट्यामध्ये असणे, घरावरती कर्ज वाढत जाणे, एखादा व्यवसाय असेल तर तो तोट्यात जाणे किंवा नोकरीमधून येणारा पैसा हा आपल्याला पुरेसा न पडणे यासारख्या समस्यासुद्धा पितृदोषामुळे येत असतात. तसेच कुटुंबामध्ये भेदभाव होतात, एकाच घरात राहणाऱ्या लोकांमध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून वाद होतात, त्यालासुद्धा पितृदोष हा कारणीभूत ठरू शकतो. तसेच सतत आजारपण असणे, आपल्या घरात ज्या व्यक्ती असतात तर त्या व्यक्ती सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, परंतु त्यांचं लग्न हे जमवण्यामध्ये काहीतरी अडथळे हे येत असतात किंवा लग्न झाल्यानंतर घटस्फोटापर्यंत काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पोचत असतात. तसेच पितृदोषामुळे व्यक्तीला अपघातांना सुद्धा सामोरे जावं लागत असतं. तर ही सर्व लक्षणे जी आहेत तर ती पितृदोषाची आहेत आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये या सर्व अडचणी असेल तर तुम्ही नक्की या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचा श्राद्ध घालून हे काही छोटे मोठे उपाय मी सांगत असते तर ते तुम्ही करत चला. तर पहा, मी तुम्हाला आज जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आजपासून पितृपक्ष संपायच्या अगोदर तुम्ही कधीही करू शकता. उपाय हा कधी करायचा आहे तर उपाय हा तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 12:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी भात लागणार आहे. एक वाटीभर भात जो आहे तर तो तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं मीठ, तेल जे आहे तर ते टाकायचं नाही. अळणी भात जो आहे तर तो बनवायचा आहे. एका द्रोणमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये तो भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि यानंतर या भातावरती आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं आहे आणि त्या दह्यावरती तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ जे असतात ना ते टाकायचे आहेत. आणि यानंतर हा दही भात तुम्हाला हातात घ्यायचा आहे. दही भात हा हातात घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये जी मुलं असतात ज्यांचा विवाह हा जुळत नाही त्या मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत किंवा घरातली लहान मुलं असेल सतत ते चिडचिड करत असेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला हा दही भात उतरवून घ्यायचा आहे.
तसेच घरात आजारी व्यक्तींवरून सुद्धा हा दही भात तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. घरातला एखादा आपला व्यक्ती व्यवसाय करत असेल किंवा नोकरीला असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा हा दही भात तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या संपूर्ण घराच्या भिंतींना हा दही भात तुम्हाला टच करायचा आहे आणि यानंतर हा दही भात तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या घराची जी पण दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला हा दही भात तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचा आहे. सोबत तुम्हाला एक ग्लास भरून पाणी सुद्धा ठेवायचं आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्ही एक दिवा सुद्धा लावू शकतात. मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला तिथे लावायचा आहे. हा दिवा सुद्धा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि म्हणून या साईडलाच आपल्याला ग्लास भरून पाणी, तो दही भात आणि दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. संपूर्ण रात्रभर हा दही भात आपल्याला त्याच जागेवरती ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा दही भात आणि पाणी घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना आपल्या घरासमोर कावळ्यांना हा दही भात तुम्हाला खायला ठेवायचा आहे आणि पाणीसुद्धा त्या दही भाता शेजारीच आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल आणि तुमच्या घराला अंगण नसेल, घरासमोर जागा नसेल तर हा दही भात तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती नेऊन ठेवायचा आहे. जर तुमच्या घराजवळ कावळेच येत नसेल तर हा दही भात तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. काळं कुत्रं दिसलं तर त्याला खाऊ घाला किंवा इतर कुठल्याही कुत्र्याला तुम्हाला हा दही भात जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही हा भात बनवणार आहे तेव्हा फक्त तुम्हाला उपायासाठी लागणारा भात जो आहे तर तेवढाच बनवायचा आहे. जास्तीचा भात तुम्हाला बनवायचा नाही किंवा हा भात कुणी ग्रहण करणार नाहीत, लहान मुलं कोणी खाणार नाहीत याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हा अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय तुम्हाला या पितृपक्षामध्ये करायचा आहे. जर हा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही पितृपक्ष संपायच्या अगोदर तुमच्या घरात जर केला तर तुमचे पितृ हे तृप्त होतील, तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील आणि कितीही जुना प्रखर पितृदोष तुमच्या घरामध्ये असेल, काही अडचणी येत असेल तर त्या 100% दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.